गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
ऊस आमच्या घामाचा नाही कुणाच्या बापाचा. ऊस आमच्या घामाचा नाही कुणाच्या बापाचा. ऊस उत्पादकांची थकीत बिलं दिल्याशिवाय सोडणार नाही. ऊस दिल्याशिवाय सोडणार नाही. ऊस उत्पादकांची थकीत बिलं दिल्याशिवाय सोडणार नाही.
शेतकरी संघटनेच्या वतीनं Maharashtra त संपूर्ण कर्जमुक्ती जनजागृती अभियानाचं आयोजन करण्यात आलं असून 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचं औचित्य साधत पुणे येथून या कर्जमुक्ती जनजागृती अभियानाची सुरुवात झाली आहे. सोलापूर जिल्ह्यात या जनजागृती अभियानाच्या रथाचे आगमन झाले असून सर्व शेतीमालावरील निर्यात बंदी उठवा, Maharashtra तील शेतकरी, शेतमजूर, बलुतेदार यांना पतसंस्था, मायक्रो फायनान्स बँका अशा सर्व वित्तीय संस्थांच्या कर्जातून संपूर्ण कर्जमुक्ती करा, दुधासह सर्व शेतीमालांना उत्पादन खर्चावर आधारित भाव द्या, उसाला प्रति टन 5000 रुपये दर द्या, अन्यथा दोन कारखान्यांमधील अंतराची बंदी उठवा, वन्य प्राणी संरक्षण कायदा रद्द करा आदी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी हे कर्जमुक्ती जनजागृती अभियान सुरू करण्यात आलं असून या अभियानाचा समारोप 19 मार्च रोजी होणार आहे. शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी आज पंढरपुरात पत्रकार परिषद घेत त्यांच्या विविध मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधत असतानाच स्वाभिमानी शेतकरी संघटनेसह इतर काही शेतकरी संघटना व त्या संघटनांचे नेते यांच्यावर सडकून टीका केली आहे. यावेळी या संघटनेच्या सरचिटणीस बाळासाहेब वाळके, जिल्हाध्यक्ष रामभाऊ सरवडे, युवा आघाडी जिल्हाध्यक्ष सिद्धराम काकणकी, चिदानंद बगले, सुनील बिराजदार, हनुमंत भोसले, रघुनाथ चितोळे यांच्यासह शेतकरी संघटनेचे विविध पदाधिकारी व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले संघटनेचे रघुनाथ दादा पाटील.
शेतकरी आत्महत्यांचा कलंक पुसण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिनीपासून 18-19 फेब्रुवारी ते पहिली आत्महत्या शासनाने नोंद केलेली 19 मार्च, साहेबराव करपे, मालती करपे, त्यांची 2 मुलं 2 मुली अशा 6 जणांनी आत्महत्या केली. आज त्यांचा उद्या 19 मार्चला 39वा स्मृती दिवस आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मतारखेपासून ते साहेबराव करपेंच्या स्मृती दिनापर्यंत ही एक महिन्याची आम्ही कर्जमुक्ती अभियान काढलेलं आहे. ज्या छत्रपतीने शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही धक्का लागता कामा नये अशी आज्ञा केल्या, त्यांचं नाव घेऊन राज्य करणारे आजचे राज्यकर्ते शेतकऱ्याचं भाजीचा देठच काय पण भाजीचं शेतसुद्धा लिलाव करायला आता मागं पुढं बघत नाहीत आणि म्हणून हे अभियान करण्याची गरज आहे. कोणत्याही रोगाने कोणत्याही युद्धामध्ये जेवढे लोक मेले नाहीत त्यापेक्षा अधिक लोकांनी कर्जासाठी आत्महत्या केल्या. आता बस झाल्या आत्महत्या, आता रस्त्यावर उतरल्याशिवाय चाल भागणार नाही आणि म्हणून आम्ही हे अभियान सुरू केलेलं आहे. आता मरता क्या नाही करता या न्यायाने आता सरकारशी दोन हात करण्यासाठी हे अभियान सुरू आहे आणि सर्व पातळीवर प्रचार करून पुण्याला लाखाच्या वर शेतकरी एकत्र येतील आणि या राज्यकर्त्यांच्याकडनं संपूर्ण कर्जमुक्ती आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. दुसरं, पुन्हा कर्ज होऊ नये आणि कर्ज होतंय त्याचं कारण हा जो इसेन्शियल कमोडिटी ॲक्ट आहे की ज्या ॲक्टच्या आधाराने हे आमच्या सर्व शेतीमालावर पाहिजे तेव्हा निर्यात बंदी लावतात, भाव पाडतायत, पाहिजे तितके आयात करतायत, भाव पाडतायत. तर हे जे नाटक चाललंय हे कायमस्वरूपी बंद झालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आता कारखान्याच्या बाबतीत तुमच्या जिल्ह्यामध्ये सोलापूरमध्ये पुष्कळ काम चाललंय, परंतु SMPचा कायदा बदलून FRP आणल्यामुळं जो काही नुकसान होतं आहे त्याला आता उत्तर एकच आहे की 2 कारखान्यातल्या अंतराची अट रद्द झाली पाहिजे. तर 2 कारखान्याच्या अंतराची अट रद्द केल्याशिवाय हे आम्ही आता थांबणार नाही. ही काळ्या दगडावरची रेग आहे. सरकार काही करो पण आम्ही त्यांना आता सोडणार नाही.
रथयात्रेचा प्रवास कसा असणार आहे तुमचा?
या रथयात्रेचा प्रवास आता ही एक गाडी इथं आलेली आहे, परंतु ॲडव्होकेट अजित काळे यांच्या नेतृत्वाखाली नगर जिल्ह्यामध्ये, नाशिकमध्ये तिकडं काम चालू आहे. आमचे झुंजार नेते क्रांतिसिंह नाना पाटील ब्रिगेडचे अध्यक्ष शिवाजी नाना नानकिले त्यांच्या नेतृत्वाखाली पुण्यामध्ये 3-4 गाड्या आत्ता कामाला लागलेल्या आहेत. आम्ही आत्ता सांगली जिल्ह्यातून आज सोलापूरला, सोलापूरवरनं उद्या उस्मानाबादला, उस्मानाबादवरनं परत आम्ही पुणे जिल्ह्यामध्ये जाणार, साताऱ्यामध्ये जाणार. कोल्हापूर झाला आहे, सातारा आणि करून पुण्याला आम्ही अशी सरळ रथयात्रा जाणार आहे. महाराष्ट्रातल्या कोकणात सुद्धा ब्रिगेडियर सुधीर सावंतांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, तेही त्या चळवळीत येणार आहेत. नगरमध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. तर पाठिंबा देणाऱ्या सर्वांचा पाठिंबा घेऊन आत्ता तुम्ही बघितलं की RPIचे लोकंसुद्धा आत्ता येऊन आम्हाला स्वागत केलं, तेही आमच्या अभियानामध्ये सामील होणार आहेत. तेव्हा आता या राज्यकर्त्यांनी जे काही मस्ती आलेली आहे त्यांना आणि ज्या मस्तीच्या जोरावर ते आज हिंदू मुसलमान अशा पद्धतीचा दंगे लावून त्या शेतीमालाच्या भावापासून, शेतकरी आत्महत्यापासून राज्यकर्ते जे आपलं जनतेचं लक्ष विचलित करण्याचं काम करतायत ते आम्ही कदापि होऊ देणार नाही. कैलासवासी शरद जोशींनी सांगितलं की हे जातीवादी गिधाडं तुमच्या तोंडचा घास हिरावून घेतल्याशिवाय राहणार नाहीत, त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे. तर या सगळ्या जातीवादी गिधाडांचा पण याच्यामध्ये या अभियानात आम्ही बंदोबस्त करत चाललेलो आहे. तर 19 मार्चला सगळ्यांनी तुम्ही आवाहन करा, सगळ्या लोकांनी यावं, एवढ्यासाठी हे चाललेलं आहे.